हां, आता हे पहा, हे थोडं वेगळं गणित आहे. याच्यामध्ये आतापर्यंत बघितलं की त्याच्यामध्ये छेद वगैरे काही नव्हतं, पण याच्यामध्ये पहा पहिल्या समीकरणामध्ये छेद तीन आहे आणि दुसऱ्या समीकरणामध्ये छेद चार आहे. तर या छेदाचा लोप करायचा आहे, म्हणजे आपल्याला सॉल्व करायला थोडं सॉल्व करायला सोपं जाते. मग छेद करण्यासाठी पहा, त्याला लोप करण्यासाठी काय केलं मी, या समीकरणाला आपल्या नेहमीप्रमाणे एकमेकाखाली व्यवस्थित मांडलेले. आता एकला काय करायचं माहीत आहे का, एकला तीन न गुणायचं, हे दोघांचे छेद पहा सारखे तीन तीन, एकला तीनने गुणून काय येईल मग एक तृतीयांश गुणिला तीन एक्स, किंवा थोडं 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 सुरुवातीला तीन घ्या, तीन गुणिला एक तृतीयांश एक्स अधिक तीन वाय बरोबर तीन गुणिला दहा छेद तीन. तीन तीन कॅन्सल होतात, तीन तीन कॅन्सल होतात, इथं एक्स शिल्लक राहिला, अरे एक्स शिल्लक राहिला आणि अधिक तीन वाय बरोबर दहा. कोणतीही क्रिया करताना दोन्ही बाजूला गुणायचं, लक्षात ठेवा. याला नंबर द्या आता तीन. आता हे व्यवस्थित झालं, आपल्याला सॉल्व करण्यासाठी सोपं झालं. आणि आता चारला काय करा, छेद कोणता आहे चारचा, चारला छेद आहे चार, चारने गुणा, दोन्ही साईडला चार असल्यामुळे चारने गुणा, गुणिला चार, काय येईल मुलांना मग चार गुणिला चारला चारला गुणिला चार गुणिला दोन एक्स प्लस चार गुणिला एक चतुर्थांश वाय बरोबर चार गुणिला अकरा छेद चार, चार चार कॅन्सल, चार चार कॅन्सल, चार दुनी आठ एक्स प्लस नुसता वाय बरोबर अकरा. आता तुम्हाला सॉल्व करायला पहा समीकरण सोपं जाईल. आता प याच्या याच्यामध्ये पहा दोनमध्ये तीन वाय आहे आणि इथं नुसता वाय आहे. आता याला आपण तीन न गुणलं ते दोन पदं सारखं होऊन जातात आणि मा वजाबाकी केली तर नंतर काय होईल, त्याचा लोप करायला सोपं जाते. मग काय करायचं आपल्याला, पहिलं तिसऱ्या नंबर समीकरण हे जशाल तसं लिहायचं, एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा. आणि दोन नंबरच्या समीकरणाला मात्र दोन तिसऱ्या नंबरचं समीकरण आपण जशाल तसं लिहिणार. तिसऱ्या नंबरचं समीकरण एक्स अधिक एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा आणि चार नंबरच्या समीकरणाला मात्र आपण कितीने गुणायचं आहे, तीननं. मग काय होईल, आठ त्रिक चोवीस एक्स प्लस तीन वाय बरोबर अकरा त्रिक तेहतीस. आता मायनस करा, हे मायनस, हे पद आहे अधिकचं ते मायनस, सर्व मायनस, मायनस असेल तर प्लस, पण इथं अधिक अधिक दिले सर्व मायनस. आता हे तीन वाय तीन वाय कॅन्सल, हे मायनस आणि अधिक याचा लोप होऊन जातो. परंतु इथं पाहता एक्स प्लस आहे आणि चोवीस मायनस आहे, म्हणजे मोठी संख्या चोवीस आहे, मग चिन्ह मायनस येणार आणि वजाबाकी होणार, चोवीस आणि एक गेला तेवीस एक्स. आणि इथं पहा टेन प्लस चिन्ह आहे आणि इथं मायनस आहे, तेहतीस मोठे आहेत, मग तेहतीसमधून दहा गेले मायनस तेवीस, मोठ्या संख्येत चिन्ह. आता एक्स बरोबर ते वजा तेवीस भागीला इकडे गेलं तर भागाकारात जाईल, वजा तेवीस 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 एक तेवीस, एक्स बरोबर एक. ही किंमत ही किंमत आता कुठल्या एक समीकरणात टाका, एकमध्ये ठेवू, सॉरी तीनमध्ये ठेवू, एकमध्ये अवघड जाईल, ही किंमत तीनमध्ये ठेवू. मग काय ते तीनमध्ये ठेवल्यानंतर एकची किंमत टाकून द्या. आता एकची किंमत किती आहे, तीनमध्ये ठेवल्यानंतर एक्सची किंमत एक अधिक तीन वाय बरोबर दहा. मग तीन वाय बरोबर दहा वजा एक, तीन वाय बरोबर दहातून एक गेला नऊ, वाय बरोबर नऊ भागीला गुणाकारात पुन्हा भागाकारात तीन त्रि नऊ, वाय बरोबर तीन. मग उकल काय ते विद्यार्थ्यांनो, उकल पहिले एक्स लिहायची, काय ते एक्सची एक आणि ही तीन. लक्षात, अशा प्रकारे ते सॉल्व करायचं.